नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर Job Maza अपडेटवर आज आपण अहिल्यानगर कोतवाल भरती संबंधित काही अतिसंभाव्य असे प्रश्न उत्तर आज आपण बघणार आहोत. त्याआधी सर्वप्रथम ज्यांनी कोणी हॉल तिकीट जे आहे ते चेक केलं नसेल त्यांनी वेबसाईटवर जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता, कारण हॉल तिकीट आलेलं आहे. तर तुम्ही याआधी अपलोड केलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हॉल तिकीटची लिंक दिलेली आहे आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला हॉल तिकीटची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, पहिला प्रश्न आहे, यामध्ये आज आपण बघा तीन विषयावर आधारित प्रश्न बघणार आहोत. यामध्ये एकूण वीस प्रश्न आपण आता बघणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, राज्यशास्त्र आणि अहिल्यानगर विशेष या संबंधित आपण एकूण वीस प्रश्न बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यास रिकामी जागा किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभलेला आहे. तर बघा, याच्यामध्ये चार असे ऑप्शन दिलेले आहेत. तर याचं बरोबर उत्तर जे असेल सातशे वीस, ऑप्शन क्रमांक एक. तर महाराष्ट्र राज्यात सातशे वीस किलोमीटर लांबीचा जो आहे तो समुद्र किनारा लाभलेला आहे. तर याचं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक ए असेल. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी जी असेल ती महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी ही जवळपास आठशे किलोमीटर इतकी आहे आणि महाराष्ट्र राज्याची दक्षिणोत्तर लांबी जे विद्यार्थी मित्रांनो ते सातशे किलोमीटर इतकी लांबीची आहे जवळपास. तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रात क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर बघा, यामध्ये चार जिल्हे दिलेले आहेत. यापैकी आपलं ऑप्शन क्रमांक दोन अहमदनगर जिल्हा जे विद्यार्थी मित्रांनो म्हणजेच आपला अहिल्यानगर जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे क्षेत्रफळाने. तर अहिल्यानगर जिल्ह्याचं क्षेत्र तर बघा अहिल्यानगर जिल्ह्याचे जे क्षेत्रफळ आहे ते सतरा हजार अठ्ठेचाळीस किलोमीटर इतकं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर बघा, यापैकी महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी जी आहे ती ज्यात चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी ऑप्शन क्रमांक चार आठशे किलोमीटर. तर महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी ही आठशे किलोमीटर इतकी आहे.
प्रश्न क्रमांक चार बघा. प्रश्न क्रमांक चार आहे, एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह जेव्हा महाराष्ट्र राज्य निर्माण झाले त्यावेळी महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे व तालुके होते? तर बघा यापैकी चार ऑप्शन दिलेले आहेत. या चार ऑप्शनपैकी आपले दोन ऑप्शन जे आहेत त्याचे बरोबर आहेत. तर बघा यामध्ये ऑप्शन क्रमांक ए, जेव्हा एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा एकूण सव्वीस जिल्हे तर एकूण दोनशे एकोणतीस तालुके इतके होते. तर त्यामुळे आपलं बरोबर उत्तर जे होईल ते ऑप्शन क्रमांक तीन ड आणि अ बरोबर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या कारणाने कोकणचा सकल भाग हा निर्माण झालेला आहे? तर बघा ऑप्शन दिलेले आहेत. तर यापैकी ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं बरोबर उत्तर असेल, महाराष्ट्र पठाराचा पश्चिमेकडील भाग खचल्याने. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या किनाऱ्याचा प्रकार हा कोकणात आढळतो? तर यामध्ये चार वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. तर यापैकी ऑप्शन क्रमांक ए रिया, तर रिया प्रकारचे जे काही किनारा जो आहे तो कोकणात आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, दरेकस टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर बघा यामध्ये चार वेगवेगळे ऑप्शन आहेत, जसे की एक नागपूर, दोन चंद्रपूर, तीन गोंदिया आणि चार गडचिरोली. तर याचं बरोबर उत्तर जे असेल हे ऑप्शन क्रमांक तीन गोंदिया आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ बघा, महाराष्ट्रातील घाटांचा कोणता क्रम हा उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? तर यापैकी बघा आपलं आन्सर जे असेल ते ऑप्शन क्रमांक एक हे असेल, ज्यामध्ये सर्वप्रथम उत्तरेकडे थळघाट, त्यानंतर कुंभार्ली घाट, त्यानंतर आंबा घाट आणि मग आंबोली घाट, अशा प्रकारे उत्तरेकडून दक्षिणेकडे हा त्याचा योग्य क्रम असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती आहे? तर बघा इथे महाराष्ट्राची लोकसंख्या दर्शवण्यात आलेली आहे. तर यापैकी ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं उत्तर असेल, अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे बत्तीस इतकी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग हा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? तर बघा इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर या चार ऑप्शनपैकी आपलं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम महाराष्ट्र हे त्याचं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, बालाघाट पठाराच्या उत्तरेस व दक्षिणेस अनुक्रमे कोणत्या नद्याची खोरी आहेत? तर बघा बालाघाट पठाराच्या उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे कोणत्या नद्यांची खोरे आहेत? तर बघा याचं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक एक गोदावरी आणि भीमा नदी. तर बालाघाट पठाराच्या उत्तरेस गोदावरी नदी आणि त्याच्या दक्षिणेस भीमा नदी आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक हे ते आपलं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरी नदीच्या उजव्या बाजूची उपनदी आहे? तर बघा गोदावरी नदीची खालीलपैकी कोणती नदी ही उजव्या बाजूची उपनदी आहे? तर बघा ह्याच्यापैकी ऑप्शन क्रमांक एक मांजरा नदी ही गोदावरी नदीची ही उजव्या बाजूची उपनदी आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात येलदरी व सिद्धेश्वर ही धरणे आहेत? तर बघा याच्यामध्ये चार वेगवेगळे ऑप्शन दिले आहेत, जसे की तापी, मांजरा, पूर्णा, गिरणा. तर याचं आपलं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक तीन पूर्णा नदी. तर पूर्णा नदीच्या खोऱ्यात येलदरी आणि सिद्धेश्वर हे धरणे आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा, प्रश्न क्रमांक चौदा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तेरा प्रश्न हे आपले भूगोल या विषयावर आधारित होते. तर आता आपण इथून राज्यशास्त्र या विषयावर आधारित काही प्रश्न बघू. तर बघा प्रश्न क्रमांक चौदा आहेत, भारतीय राज्यघटना कधी लागू झाली? तर बघा यामध्ये चार वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत, ज्यापैकी ऑप्शन क्रमांक दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली भारतीय राज्यघटना जी आहे ती लागू करण्यात आलेली होती. तर कोणत्या वर्षी संविधान जे आहे ते स्वीकारण्यात आलं होतं किंवा राज्यघटना स्वीकारण्यात आली होती? तर त्याचं उत्तर जे असेल ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास असेल. तर लागू जी झाली ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरा, राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? तर बघा सॉरी राज्य स राज्यघटना सभेचा अध्यक्ष कोण होता? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यापैकी ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे राज्यघटना सभेचे जे आहेत, जेव्हा संविधान सभा होती, संविधान सभेचे जे काही मुख्य अध्यक्ष जे आहेत ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सोळा, राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत? तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं बरोबर उत्तर असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सतरा, प्रश्न क्रमांक सतरापासून आपण अहिल्यानगर जिल्ह्यासंबंधित चार प्रश्न बघणार आहोत. तर बघा प्रश्न पहिला आहे, अहिल्यानगर जिल्ह्याच्या उत्तर भागात कोणता जिल्हा आहे? तर बघा अहिल्यानगर जिल्ह्याच्या उत्तरेकडे कोणते जिल्हे येतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये चार अशी वेगवेगळी ऑप्शन दिली आहेत, जसं की पहिल्या ऑप्शनमध्ये नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, दोन उस्मानाबाद, तीन बीड आणि चार पुणे. तर याचं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक एक नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर हे त्याचं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अठरा, अहिल्यानगर कोणत्या नदीकाठी आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अहिल्यानगर हे जे शहर आहे ते कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर बघा यापैकी ऑप्शन क्रमांक तीन सीना नदी, तर सीना नदी हे आपलं उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणीस, भंडारदरा धरण हे कोणत्या नदीवर आहे? तर अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा धरण हे कोण्या नदीवर आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यापैकी आपलं ऑप्शन क्रमांक एक प्रवरा नदी हे आपलं त्याचं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विसावा आणि शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायक अष्टविनायकांपैकी एक अहिल्यानगरमध्ये कोणता अष्टविनायक आहे? तर बघा यापैकी चार ऑप्शन दिलेले आहेत. तर या चार ऑप्शनपैकी ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं आपलं बरोबर उत्तर असेल. तर अशा प्रकारे हे आपले आजचे वीस महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.